बोगस शालार्थ आयडी प्रकरणात सत्य उजेडात आणण्याऐवजी पुरावे नष्ट करणाऱ्या नाशिक येथील तत्कालीन आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना निलंबित केल्यावर नव्याने आर्थिक गुन्हा शाखेने अमळनेरकडे मोर्चा वळविला आहे. गेल्या दोन दिवसांपासून अमळनेर शहरातील संशयितांच्या घरांची झाडाझडती घेतल्याचे समजते. मात्र ते तिघाही संशयितांना आधीच सुगावा लागल्याने ते पसार झाल्याचे समजते. शिक्षण विभागात बोगस शालार्थ आयडी बनवून बोगस पदांची भरती करून त्यांच्याकडून काही संस्थाचालकांनी लाखो रुपये उकळले होते. एकीकडे नियमित कर्मचारी दररोज अध्यापन करत असताना बोगस कर्मचारी घरी बसून दहा वर्षांपूर्वीचा पगार घेऊन बसले होते. या प्रकरणात जळगाव शिक्षण विभाग, शिक्षण उपसंचालक कार्यालयापासून वरिष्ठ पातळीवरचे अनेक जण सहभागी होते. हा महाघोटाळा उघडकीस आल्यानंतर नाशिक येथे अमळनेरसह जळगाव जिल्ह्यातील दहा शिक्षण संस्थांच्या बाबत गुन्हे दाखल करण्यात आले होते. मोठा आर्थिक घोटाळा उघडकीस आणण्यासाठी ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर जबाबदारी देण्यात आली होती त्या पोलीस अधिकारी गिरी यांनी अमळनेरमधील त्या संशयितांशी हात मिळवून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचे समजते. पोलीस खात्याला काळीमा फासणारी ही बाब होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गिरी यांना तडकाफडकी निलंबित केले आहे. मात्र त्यांच्यासोबत हस्तक्षेप करणारे ते तिघे सीसीटीव्ही फुटेज आणि सीडीआर रिपोर्टमध्ये निष्पन्न झाले आहेत. हे तिघे संशयित अमळनेरचे असल्याचे समजताच आर्थिक गुन्हा शाखेचे अधिकारी अतुल डहाके यांच्यासह काही पोलीस कर्मचारी गेल्या दोन दिवसांपासून अमळनेरात ठाण मांडून आहेत. संशयितांच्या घराची झडती घेण्यात आली. त्या संशयितांची नावे आर्थिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी सांगायला तयार नाहीत. बोगस शालार्थ आयडी प्रकरणाचे सत्य उजेडात आले पाहिजे, अन्यथा नागरिकांचा कायद्यावरचा विश्वास उडेल. त्या दृष्टीने कर्णिक साहेबांनी सखोल तपास करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी शिक्षण क्षेत्रातून होत आहे. अमळनेर तालुक्यातील ढेकू खुर्द जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक व कवी डॉक्टर कुणाल पवार यांची मायबाप ही कविता गुजरात राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन महामंडळाने इयत्ता सातवीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकात समावेशित केली आहे. दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून बदललेल्या नवीन अभ्यासक्रमात ह्या कवितेचा समावेश पुढील दहा वर्षांसाठी पाठ्यपुस्तकात करण्यात आला आहे. डॉक्टर कुणाल पवार बालभारती पुणे येथे भूगोल विषय सदस्य म्हणून काम पाहतात. ते अहिराणी मराठी कविता, बालकविता व गझल प्रकारात लिखाण करतात. त्यांच्या कविता निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अमळनेर तालुक्यातील सारबेटे खुर्द येथील बाहेरगावी गेलेल्या घरमालकाचे घर फोडून व शेजारच्या घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकूण दोन लाख तेहतीस हजार रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याची घटना एकोणतीस ऑक्टोबर रोजी पहाटे एक ते पाचच्या दरम्यान घडली. भीमराव पुना पाटील आणि भालचंद्र मुलचंद पाटील यांच्या घरात चोरी झाली आहे. भीमराव पाटील यांच्या घरातून अडुसष्ट ग्राम वजनाचे चेन, पोत, अंगठी, कानातले टोंगल, किल्लू असे सोन्याचे दागिने तर एकोणतीस भार वजनाचे करदोडा, वाळा, कमरपट्टा, देवीची मूर्ती व रोख पंधरा हजार तर भालचंद्र मुलचंद पाटील यांच्या घरातील सहा ग्रॅम बाळ्या असा एकूण दोन लाख तेहतीस हजार रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. घटनेचे वृत्त कळताच डीवायएसपी विनायक कोते, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण कुमावत, मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, उदय बोरसे, लक्ष्मीकांत शिंपी यांनी भेट देऊन पंचनामा केला. सोबत ठसे तज्ज्ञांनी काही ठिकाणचे ठसे घेतले. चोरट्यांनी घरातील एक पेटी शेतात नेऊन त्यांच्यातील दागिने काढून सामान शेतात फेकून पळून गेले. चोरटे शेतातूनच आले आणि शेतातून निघून गेले असे त्यांच्या मातीच्या पावलावरून दिसून आले. अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण कुमावत करीत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व अमळनेर तालुका शहर विकास आघाडीचा भव्य बूथ मेळावा अमळनेर शहरातील कलागुरू मंगल कार्यालयात उत्साहात पार पडला. दीर्घ कालावधीनंतर माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी आमदार अनिल पाटील यांच्यासह स्टेज शेअर केला. यावेळी आमदार अनिल पाटील यांनी बोलताना सांगितले की निवडणुका महायुतीच्या फॉर्म्युलानुसार लढविण्यात येणार असून इतर पक्षातील चांगल्या कार्यकर्त्यांनाही संधी दिली जाईल. तसेच त्यांनी माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यावर देखील टीका केली. तर माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी बोलताना शहर विकास आघाडीच्या वतीने माजी आमदार चौधरी यांच्याशी चर्चा करायला तयार असल्याचे सांगितले. यावेळी तालुकाध्यक्ष भागवत पाटील, इम्रान खाटीक, माजी जिल्हा परिषद सदस्य हिम्मत पाटील, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील आणि माजी नगराध्यक्षा भारती चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यास तालुका व शहरातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतेचा मोठा प्रतिसाद लाभला. अमळनेर तालुक्यातील सारबेटे खुर्द येथील बाहेरगावी गेलेल्या घरमालकाचे घर फोडून व शेजारच्या घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकूण दोन लाख तेहतीस हजार रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याची घटना एकोणतीस ऑक्टोबर रोजी पहाटे एक ते पाचच्या दरम्यान घडली.
भीमराव पुना पाटील आणि भालचंद्र मुलचंद पाटील यांच्या घरात चोरी झाली आहे. भीमराव पाटील यांच्या घरातून अडुसष्ट ग्राम वजनाचे चेन, पोत, अंगठी, कानातले टोंगल, किल्लू असे सोन्याचे दागिने तर एकोणतीस भार वजनाचे करदोडा, वाळा, कमरपट्टा, देवीची मूर्ती व रोख पंधरा हजार तर भालचंद्र मुलचंद पाटील यांच्या घरातील सहा ग्रॅम बाळ्या असा एकूण दोन लाख तेहतीस हजार रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. घटनेचे वृत्त कळताच डीवायएसपी विनायक कोते, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण कुमावत, मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, उदय बोरसे, लक्ष्मीकांत शिंपी यांनी भेट देऊन पंचनामा केला. सोबत ठसे तज्ज्ञांनी काही ठिकाणचे ठसे घेतले. चोरट्यांनी घरातील एक पेटी शेतात नेऊन त्यांच्यातील दागिने काढून सामान शेतात फेकून पळून गेले. चोरटे शेतातूनच आले आणि शेतातून निघून गेले असे त्यांच्या मातीच्या पावलावरून दिसून आले. अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण कुमावत करीत आहेत.
मी नमस्कार, मी दत्तात्रय युवराज निकम, पोलीस निरीक्षक, अमळनेर पोलीस स्टेशन, आपणास आवाहन करू इच्छितो की दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास आपण महाराणा प्रताप चौक येथून run for unity, run walk for unity, एक सामाजिक धार्मिक सलोखा निर्माण व्हावा, एकात्मतेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने जळगाव पोलीस दल व अमळनेर पोलीस स्टेशनतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमाला अमळनेर शहरातील तमाम सकाळी मॉर्निंग वॉकसाठी सहभागी होणारे विद्यार्थी असू द्या किंवा सिनियर सिटीजन असू द्या, सर्व लोकांनी सहभागी व्हायचं आहे, आपला सहभाग नोंदवायचा आहे. तसेच राजकीय, सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक संघटनेतील लोकांनी सुद्धा आपला सहभाग जास्तीत जास्त संख्येने नोंदवून सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आपण महाराणा प्रताप चौक येथे दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजेला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.